हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. सगळ्यांना माझा नमस्कार. आज मी करत आहे तांदळाचे खिचे. त्याच्यासाठी पालकाची भाजी स्वच्छ धुवून घेतली. एक मूठभरच घेतली, जास्त घेतली नाही. एक मूठभरच घेतली, तेवढ्याचा रस खूप होतो. मग त्याच्यात थोडंसं पाणी ओतून घेतलं. ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. घेतल्यानंतर पुरणाच्या चाळणीनं मी ते चाळलं आणि त्याचा छान असा रस निघाला. मग हे तांदळाचं पीठ घेतले पातेल्यावर, अर्ध पातेलं पाणी आणि हे पालकाचा केलेला जो रस आहे ना तो घेतलेला आहे. आता ते अर्ध पातेलं पाणी मी ओतते आणि त्या पाण्यात गरम घालण्यासाठी जो रस केलता पालकाच्या भाजीचा तो ओतला मी. आता ते चांगलं गरम करून घेते, उकळलं. मग त्याच्यात तीळ, जिरे, मीठ आणि पापड खार टाकला आहे. एक चमचा पापड खार, एक चमचा मीठ, अर्धा चमचा जिरे. चांगलं पाणी उकळून दिले आणि आता गरगटते. थोडं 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 करून मी तांदळाचं पीठ टाकून घेते. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. खूप टेस्टी झालेत आणि पालकाची भाजी खात नाहीत मुलं, त्यामुळं त्यांना पण चांगलं आहे. आता इडलीच्या पात्रात मी पाणी ठेवले आणि त्या चाळणीला मी खोलगट चाळण आहे त्याला तेल लावून घेते. आता तीळ, जिरे, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ प्रमाण आहे, मीठ आणि पापडखार असे मग ते वापरून घेतल्यानंतर असे गोळे करून ठेवायचे चांगले हातानं, जरा सोमट आहे तोपर्यंतच. किंवा तसंच जरी ठेवलं पीठ असं न गोळ्या करता तरी चालतं, पण ते उकडायला चांगलं लागतं ना. उकडलं तर खिच्चा अजिबात सुद्धा तुटत नाहीत. 10 ते 10 मिनटं मी चांगली वाफ घेऊन देऊन घेतली. गॅस चालू केला आणि वाफ देऊन घेतली 10 मिनिट. इतके छान जी झालेत ना, खूप छान झालेत. आणि थोडं गरम आहे तोपर्यंत ही साखरेची पिशवी आहे प्लास्टिकची, त्याच्यात मी घालून घेतलं. थोडं गरम आहे तोपर्यंतच हे करायचं, गारून नाही द्यायचं. हे बेलण्यानं असं छान पिशवीत मस्तपैकी एक सारखं झालं, मऊ झालं लोण्यासारखं.
ह्याचे मी दोन गोळे असे करून घेतले बघा, किती छान झाले बघा लोण्यासारखं. हे बघा, मस्तच झाले. हे सोमट आहे तोपर्यंत त्याच्या गोळ्या मी करून घेतल्या अशा गरम गरम, आणि दुसरं तसंच ठेवलं ते झाकून, कारण त्याची वाफ जाऊन द्यायची नाही. परत अजून गरम गरम ते असं करून घ्यायचं पिशवीत घालून, परत चांगलं लाटून करून घ्यायचं प्लास्टिकच्या पिशवीत. हे बघा, असं परत थोडं थोडं करून घ्यायचं. किती छान झाले, हिरवं हिरवगार मस्तच झाले. नाती म्हणले अजून करूया आपण आजी, तुम्हाला मग दाखवते कसं करायचं ते पुऱ्याच्या यंत्रामध्ये. हे बघा किती छान झालेत बघा, गोल मस्तच झालेत, अजिबात चिटकत नाहीत. टेस्टी तर इतक्या झालेत ना, खूप टेस्टी झालेत. तुम्ही अशा एकदा करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि मुलं पालकाची भाजी खात नाही म्हटल्यानंतर हे तर खाणारच की. अर्धा किलोच्या 60-70 झालेत खिचे. आणि कुणाजवळ यंत्र नसलं तर असं ताटानं सुद्धा खूप छान होतं. हे बघा, ताटानं करायला येतं. कोणाजवळ यंत्र नसलं तरी सुद्धा ताटानं करायचं. आमच्या सुनबाईने अजून दाखवलं बघा, वाटीनं सुद्धा करता येतं. किती छान बघा. पातळ करायचं, पण पातळ केल्यामुळं खूप फुलतात. तसं नाही म्हटल्यानंतर कोणाकडे यंत्र नाही म्हटल्यानंतर मग अजून मग बेलण्यावर सुद्धा करता येतं. दोन्ही बाजूने पेपर लावायचा आणि असं लाटायचं. पळपाट बेलण्याने करता येतं. किती छान झाले बघा पातळ. असं नडून नाही बसायचं की ह्याच्यात आपल्याकडे हे नाही यंत्र, सगळ्या प्रकारे आपल्याला करता येतं. किती छान झालेत बघा, हिरवेगार मस्तच झाले ते. परत थोड्या वेळाने असे जर पंख्याखाली सुकल्यानंतर मी उन्हात नेऊन घातले होते. हे बघा किती छान झालेत बघा, हिरवे हिरवेगार. उन्हाळ्याचं पण काम सुरू केलं. आमच्या इथं कारखाना आहे, त्यामुळं काजळी येते ना, आज कुरवड्या घातल्या. किती छान उमलतेत बघा. कुतावलेड पातळ करायचा, जाड नाही ठेवायचा.
गॅस मध्यमच ठेवायचा, नाहीतर करपत्यात मग. किती मोठी झाली बघा, किती फुलते. इतक्या जी सुंदर झालेत ना, तुम्ही म्हणाल खरंच एकदा करून बघा अशा. तोंडात घातलं की विरघळतात, इतक्या सुंदर झालेत. तुम्हाला खिच्चेचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा एकदा तुम्ही खिच्चे करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. इतके जे छान झालेत ना, खूप छान झालेत. मी सुद्धा दाखवलं, म्हटलं तुम्हाला दाखवावे तरी, खरंच छान झाले. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.